शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीळ गौरव 55च्या प्लॉटमध्ये आणि इथं आपण बघूया कशा प्रकारे तीळ कापणी चालू आहे. तर तिळाची उंची तर आपण बघत आहात, तर अशा प्रकारे तिळाची उंची भरपूर झाली आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे हा तीळ जो आहे हा सध्या कापणी चालू आहे. आणि इथं बघा अशा प्रकारे कापून पेंढ्या म्हणजे पेंढ्या काय बांधल्या नाही आपण, असाच कापून ठेवलेला आहे. आणि हा पूर्ण कापल्यानंतर आता याची आपण एक ताडपत्री अंथरायची आणि ताडपत्री अंथरल्यानंतर त्याच्यावर हा तीळ आपल्याला पेंढ्या न बांधता अशाला असाच इथं आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून हा पेंढ्या बांधल्या तर खर्च जास्तीचा येतो, तर अशाला असाच ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर 8 दिवसांनी तो पूर्ण वाळल्यानंतर आपल्याला हा इथं काढणी करायचा आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीळ वाळला कसा किंवा कसा वाळवायचा, तर त्यासाठी आपण हा जो तीळ उभा दिसत आहे तर या तिळाचं वैशिष्ट्य म्हणजे हा तिळाची जी काडी आहे ही बोंडी आणि काडी पिवळी पडली पाहिजे, त्यावेळेस आपला कापणी आला असं समजावे. हा आहे तीळ गौरव 55. तर शेतकरी मित्रांनो, तीळ कापणीच कसा आला हे जर आपल्याला ओळखायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पिवळ्या जे गाठ्या आहेत ह्या गाठ्या ह्या पिवळ्या अशा प्रकारे जे आहेत ह्या गाठ्या अशा पिवळ्या पडल्या आणि काडी ज्यावेळेस पिवळी पडली असती तर आपण इथं बघू शकता काडी जी आहे ही काडीसुद्धा अशी पिवळी पडलेली आहे आणि हे बोंड्या जे आहेत ह्या बोंड्यासुद्धा पिवळ्या पडल्या, म्हणजे आपला तीळ कापणीसाठी आलेला आहे. तर अशा प्रकारे तीळ आपला कापणीसाठी आला असे समजावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण हे कापून टाकायचं आणि त्याच्यानंतर आपलं व्यवस्थापन जे आहे तर ते व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करायचं, तर आपण सर्व तीळ कापल्यानंतर साधारण 6 दिवसामध्ये तीळ आपला वाळून जातो आणि नंतर आपल्याला ते झाडायचं आहे. परंतु असा जो उभा तीळ आहे हा जास्त दिवस जर ठेवला तर हा तीळ आपला इथं फुटू शकतो, त्यासाठी लवकरात लवकर कापणी करणं महत्त्वाचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं आपला तीळ कापलेला आहे आणि अर्धा तीळ आपला कापायचा राहिलेला आहे. हा बघा अशा प्रकारे इथं. आणि सर्वात महत्त्वाचं जास्त दिवस जर ठेवला तर आपल्या तिळाची जी कापणी आहे ही उशीर जर झाला तर ज्या बोंड्या आहे हे फुटू शकतात आणि तिळाचं आपलं नुकसान होऊ शकते. तर त्यासाठी बघा अशा प्रकारे असे हे उलतात, त्याच्यामुळे हे फुटून जाते आणि तीळ जमिनीवर सर्व सांडून जातो. तर त्यासाठी अशा ह्या जे कापणी केली आहे ही कापणी आपली केल्यानंतर आपल्याला इथं गोणा आथरायचा आहे आणि ह्या सर्व अशा प्रकारेच त्याच्यावर वाळू घालायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला एक पट्टी अशी वाळू घालायची, त्याच्यानंतर अर्ध्यामध्ये पुन्हा दुसरी थप्पी अशी इथपर्यंत आली पाहिजे, पेंडी बांधायची गरज नाही, पण अशाला अशीच कडपी एकावर एक टाकायची आणि नंतर आपला तीळ इथं 8 दिवस वाळू द्यायचा. तर हा तीळ जो आहे आहे गौरव 55 आणि एकरी 4 ते 9 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारा तीळ आहे आणि उंचीसुद्धा 6-7 फुटापर्यंत इथं झालेली आहे. तर 7 फूट उंची असूनसुद्धा कशा प्रकारे व्यवस्थापन इथं झालेलं आहे आपण इथं बघू शकता. तर इथं कापणीसुद्धा चालू केली आहे आपण बघू शकता अशा प्रकारे.